दोन मिनिटं. आज अ, निकाल लागला, आज गुलाल लागलेला आहे, तर काय वाटतंय तुम्हाला?
प्रथमतः मी हा विजय आमचे वैकुंठवासी आजोबा वैजनाथ दादा कोरके आणि आमची आजी, आमचे एक चुलते की ज्यांच्या हिमतीवरती आमच्या कुटुंबाचं पूर्णपणे आमचे जे काय होतं ते आमचे चुलते वैकुंठवासी बाळासाहेब नाना, वैकुंठवासी वैजनाथ दादा कोरके आणि आमची आजी जी की माजी जिल्हा परिषद सदस्य होती ती आमची आजी कलावती कोरके यांच्या चरणी मी पहिल्यांदा हा विजय समर्पित करतो. आणि ही विजयाची आमची जी काय आहे ती आम्ही आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्याच्या ह्याच्यामधून आम्ही हे समर्पित करतो. या यशाच्या पाठीमागं अभिजित आबा पाटील यांचं नेतृत्व, यांनी दिलेली ताकद हे सगळं आम्हाला कामी पडलेलं आहे. त्या ठिकाणी वैकुंठवासी खटक्याप्पा असतील, वैकुंठवासी पांडुरंगाप्पा थिटे असतील, मुळे परत सरडे, ही जी सगळी कंपनी आहे पहिल्यापासून आलेली, त्यांनी आम्हाला अतिशय मोलाची साथ दिलेली आहे. विविध ठिकाणी आमच्यावरती टीका टिप्पणी झाली हे खरं आहे, परंतु ह्या टीकेला आम्ही कुठेही प्रत्युत्तर दिलेलं नाही, कारण आम्ही काम करणारे माणसं. आता तरी जनतेला कळलं असेल की काम करणारे कोण आणि काम मिळवणारे कोण. ठेकेदारीवरती माझ्यावरती बोलण्यात आलं, माझ्या वडिलांवरती बोलण्यात आलं. ही ठेकेदारी ही आमची तिसऱ्या कुटुंबाची ही तिसरे तिसरी पिढी आहे आमची. तर त्या तिसऱ्या पिढीचं आमचं ठेकेदारीचा जो व्यवसाय आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीनं मी स्वतः बी ई सिव्हिल असल्यामुळं मी स्वतः चालवतो, त्यामुळे ठेकेदारी आणि राजकारण हा दोन वेगळे विषय होते. लोकांची दिशाभूल करण्यासाठी समोरून आमच्यावर टीका टिप्पणी झाली, पण त्यांनी सुद्धा त्यांचं बघितलं पाहिजे की त्यांच्या घरात सुद्धा ठेकेदारी त्यांच्या कोणाच्या तरी नावावर आहे. आम्ही ह्याच्यावरती कुठं भाष्य केलं नाही, परंतु अशा पद्धतीनं चुकीची दिशाभूल करून जनतेला हे केलं होतं, पण जनतेनं आमच्यावरती विश्वास दाखवला, आमदार अभिजित आबा पाटील यांच्यावरती विश्वास दाखवलेला आहे आणि त्या विश्वासात आम्ही सगळेजण सार्थ ठरू. इथून पुढं कोणाचंही कसलेही काम असेल शंभर टक्के सोडवून काम करू.
तर तर दुसरीकडे काळे परिचारक एवढी मोठी ताकद असताना, स्वतः त्यांची विरोधकांची तुमच्या ताकद असताना लोकांनी तुम्हाला डोक्यावर घेतले, काय लोकांना सांगाल?
आता ती टीका टिप
काय
आमदार अभिजित आबा पाटील,
लोकांनी साथ दिली?
बरं, आता ठेव.
लोकांनी तर साथ दिलेलीच आहे, पण आमदार अभिजित आबा पाटील यांची फार मोठी यंत्रणा, जी काही ताकद जी होती ती सगळी आमच्या पूर्णपणे मागं उभा राहिलेली होती. आणि आबांचं आबांनी आमच्यावरती जो आमच्या कुटुंबावरती जो विश्वास ठेवलेला होता तो विश्वासात आम्ही आज सार्थ ठरलेलो आहे.
टीका टिप्पणी झाली आजपर्यंत, पण जनतेनं शांततेत करेक्ट कार्यक्रम केला असं वाटतंय.
शंभर टक्के दबाव होता, दबावाला लोक हे झाली.
आजपर्यंत तुमचे आजोबांनी त्यांनी समाजकार्य केलं, कुठलीही भांडण नाही करता सर्व समाज एकत्रित धरून त्याचं कुठं तर हे यश आले असं वाटतंय का?
हम्म. हम्म. शंभर टक्के त्याचीच ही पोच पावते. आमची आजी वैकुंठवासी कलावती कोरके, वैकुंठवासी दादा आणि वैकुंठवासी नाना, त्याचबरोबर खटके आप्पांचं आणि दादांचं हे मामा भाच्यांचं नातं होतं. त्या पद्धतीनं आम्ही आज ते जपलेलं आहे.
विरोधकांना काय सल्ला काय देणार?
विरोधकांना एक सल्ला देणार होतो की आमच्यावरती एका टिपेमध्ये सभेमध्ये टीका झाली की तुमच्या घरातलीच लोक तुम्ही पळताय, पोरं पोरं तोंडाला पाणी असतो पळते, ते असं काहीतरी भाष्य मला कळालं, आम्ही काय ऐकलं नाही ते कळालं. परंतु हे आम्ही पाच जण आहे घरातले, ते आम्ही पळालो आमच्या आईसाठी, ह्याने आम चुलतीसाठी मत मागितलं. ह्याच्यात आमचं जर काय चुकत असेल तर ते तुम्ही ठरवा.